न करीच शोक.
धन्य त्याचे ज्ञान न करीत शोक.
वधिता बालक नामा म्हणे.
वधिता बालक नामा म्हणे, वधिता बालक नामा म्हणे.
धन्य त्याचे ज्ञान न करीच शोक, वधिता बालक नामा म्हणे. नामदेवराय सांगतात ते वसुदेव एवढे ज्ञानी आहेत, मेवण्यानी सहा मारले तरी रडले नाही. मूर्खापशी रडत नसतात ते ज्ञानी असतात, नालायकापशी रडत नसतात ते ज्ञानी असतात, हरामखोरापशी रडत नसतात ते ज्ञानी असतात, आणि दुःखाला कंटाळून स्वतःच्या देहाचा त्याग करतात ते अज्ञानी असतात. दुःख पचवण्याची ताकद ज्यांच्यात असते ते ज्ञानी असतात. दुःख पचवता ज्यांना येत नाही ते अज्ञानी असतात. दुःख पचवण्याची क्षमता वसुदेवात आहे, म्हणून नामदेवराय ज्ञानी म्हणतात. न करीच शोक वधिता बालक नामा म्हणे. ज्ञानी आहेत. मग पिता ज्ञानी आहे, आई पुण्यवान आहे, मग या दोन्ही गोष्टी असताना यशोदेकडे जगाचा बाप का गेला? मागचं कर्म आहे, मागचं कर्म आहे, मागचं कर्म चुकत नाही बरं का महाराज. देवाला कर्म चुकत नाही, साधूला कर्म चुकत नाही. तुम्ही आम्ही कोण्या झाडाचा पाला आहेत? साधूनं जर चूक केली तर साधूलाही कर्म चुकत नाही, देवानं चूक केली तर देवालाही कर्म चुकत नाही. मग आपण तर त्यानं निर्माण केलेले पिल्ले आहेत. विठाला विठाला विठाला. विश्वाच्या मालकानं एका किराताचं पोरग मारलं. ते भजन करत होतो, भजन करत होतो. मी नेहमी सांगायचो, वशिष्ठाच्या कोर्टातला न्याय चुकला. महाराज वशिष्ठांची चूक काढायची गिरगावकराची काय लायकी, काय पात्रता आहे, माझी काय लायकी, पुराण सांगते. अनावधानानं वशिष्ठांच्या मुखारविंदातून एक वाक्य पडलं, शूद्र कोणीतरी तप करतंय, त्याच्यामुळं अयोध्येत पाप झालं आणि अयोध्येत एक 11 वर्षाचा मुलगा एका महाराजांचा मरण पावला. असा वशिष्ठाचा न्याय झाला. आणि भगवान मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांनी ते बाण भातोडं घेतलं, तो तीर काढला आणि त्या शूद्राचं तप करीत बसलेलं, भजन करीत बसलेलं पोरग मारून टाकलं. खरं तर हे 11 वर्षाचा मुलगा हा अयोध्येत मरण पावलाच नव्हता, तो त्याच्या मामाच्या गावी मेलता. पण पंचनामाच केला नाही ना. आपल्याकडे पंचनामा करण्याची पद्धत आहे डिपार्टमेंटमध्ये. वशिष्ठाने न्याय निकष लावून द्यायला पाहिजे होता की हा मुलगा मृत्यू कुठं पावलाय. रातोरात मामाच्या गावातनं त्या 11 वर्षाच्या बाळाचं प्रेत आणलं आणि सहज तोंडातून अनावधानानं शब्द पडला, की एक शूद्र तपश्चर्या करते, पाप वाढलं म्हणून अयोध्येत मृत्यू पावला. अयोध्येचा नियम काय होता माहिती आहे का? विश्वाच्या पाठीवर माझ्या वाचनातल्या दोन नगऱ्या येतात. या दोन नगरीमध्ये केस पिकल्याशिवाय माणसं गणेशराव मरत नव्हते. एक अयोध्या नगरी, अयोध्या अयोध्या, राजा अजराज, राजा दशरथ आणि राजा मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र गुरुवर्य. राजा दशरथानं एवढी साधना केली, एवढी साधना केली, एवढी साधना केली आणि दक्षिणेचा राजा जिंकला. दक्षिणेचा राजा म्हणजे यम, यमाला जिंकलं. आणि यमाला एक मागणी केली, दक्षिणाधिपती यमराज एक विनंती आहे, अयोध्येत माणूस मरता कामा नये. दक्षिणेच्या राजानं सांगितलं, महाराज ठीक आहे, तुमचा पुरुषार्थ मोठा आहे, तुमचं भक्तीचं सूत्र मोठं आहे, तुमचा अधिकार मोठा आहे, तुम्ही राज्याचं राजकारणही आई लेकरावर प्रेम करते इतकं प्रेम राज्यातल्या नगरीतल्या लोकांवर केलं, याकरता मी तुमच्यावर प्रसन्न आहे, पण माणसंच मरू नये असं मात्र मी तुम्हाला देऊ शकत नाही. निसर्गाचा नियम आहे, कारण अयोध्या ही मृत्यूलोकात आहे आणि मृत्यूलोकातला नियम आहे आयुष्य संपलं की मरावं लागतंय.